नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. Nashik जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 3 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. रविवारी दिनांक 16/11/2025 रोजी संध्याकाळी चिमुकली घराजवळ खेळत असताना अचानक बेपत्ता झाली. नातेवाईकांनी शोधाशोध सुरू केली असता काही तासांनी तिचा मृतदेह मोबाईल टॉवरच्या परिसरातील झुडपात आढळून आला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तपास सुरू केला आणि गावातीलच विजय संजय खैरनार वय वर्ष 24 या तरुणाला ताब्यात घेतले. चौकशीत आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असे पोलीस सूत्रांनी सांगितले. प्राथमिक तपासानुसार आरोपीने मुलीला चॉकलेट देतो म्हणून फूस लावून नेले आणि तिच्यावर अत्याचार करून दगडाने ठेचून तिची हत्या केली. या अमानुष घटनेमुळे गावात प्रचंड संताप उसळला आहे. नागरिकांनी कठोर शिक्षा म्हणजेच आरोपीला फाशीच्या शिक्षेची मागणी केली आहे. तसेच आरोपीवर जलद गतीने नियमांतर्गत गुन्हा दाखल चालवण्याची मागणी देखील केली आहे. घटनास्थळी डोंगराळे गावात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून मुलीचा मृतदेह पोस्टमार्टमनंतर कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सध्या हा प्रकार पोलिसांच्या तपासाखाली असून आरोपीला न्यायालयात हजर करण्यात आले आहे. या परिसरात तणावाचे वातावरण कायम आहे. आपल्याच गावात आपल्या शेजारी असे अमानुष कृत्य घडू शकते हा विचार अस्वस्थ करून सोडणार आहे. एका निष्पाप जीवावरती ओढावलेले हे कौर्य प्रत्येक विवेक बुद्धी असलेल्या माणसाला हादरून सोडणार आहे. या घटनेची माहिती समोर येताच नातेवाईक व नागरिकांनी मालेगाव सामान्य रुग्णालयात एकच गर्दी केली. त्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आणि ओठांवर एकच आक्रोश होता. आरोपीला फाशी द्या, निष्पाप मुलीला न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणांनी परिसर नागरिकांनी दणाणून सोडला. नागरिकांमध्ये रोष आणि हतबलता भावनांचा उद्रेक दिसून आला. यावेळी नागरिकांनी मालेगाव महामार्गावर रास्ता रोको देखील केला आहे. या संपूर्ण घटनेची दखल राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली असून ते म्हणाले की निश्चितच या ठिकाणी कडक कारवाई केली जाईल. अशा प्रकारची मानसिकता असलेले हे जे लोक आहेत त्यांची मानसिकता ठेचण्याचं काम निश्चितच हे सरकार करेल असं आश्वासन त्यांनी दिले. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.